नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी जमा होणार, जाणून घ्या माहिती. देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य देणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये म्हणजेच दोन हजार रुपयांच्या रकमेने दिले जातात. या योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आतापर्यंत किती हप्ते वितरित झाले? योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत सरकारने एकूण एकोणावीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केले आहेत. यातील शेवटचा म्हणजे एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आला होता. या माध्यमातून शेतकऱ्यांना नियमित आर्थिक पाठबळ मिळाले आहे, जे शेतीच्या विविध गरजांसाठी उपयुक्त ठरते. विसावा हप्ता कधी जमा होणार? सध्या विसाव्या हप्त्याची अधिकृत तारीख केंद्र सरकारने जाहीर केलेली नाही. मात्र मागील हप्त्यांच्या वेळापत्रकाचा विचार करता दर चार महिन्यांच्या अंतराने हप्ता जमा केला जातो. त्यामुळे विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीस महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांनी P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर वेळोवेळी भेट देऊन नवीन अपडेट तपासत राहणे आवश्यक आहे. हप्ता मिळवण्यासाठी कोणती कामे करावी लागतील? पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य करण्यात आले आहे. हे P M Kisan dot G O V dot इनवर O T P based E K Y C पर्यायातून करता येते. शेतकऱ्यांच्या नावावर असलेली जमीन खरोखर त्यांच्या ताब्यात आहे का याची खातरजमा सरकार करते. ही प्रक्रिया स्थानिक महसूल विभागाच्या सहाय्याने पूर्ण होते. शेतकऱ्यांचा आधार कार्ड क्रमांक त्यांच्या बँक खात्याशी जोडलेला असणे आवश्यक आहे, अन्यथा हप्ता बँक खात्यात जमा होणार नाही. टीप: वरीलपैकी कोणतेही काम प्रलंबित असेल तर हप्ता अडण्याची शक्यता आहे.
शेतकऱ्यांनी पुढील प्रक्रिया कशी करावी? P M Kisan dot G O V dot इनवर log in करून नो your status किंवा बेनिफिशरी स्टेटस पर्याय तपासा. लाभार्थी यादीत आपले नाव आहे का हे नक्की करा. काही अडचण असल्यास जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये किंवा स्थानिक कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधा. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या या महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ सातत्याने मिळावा यासाठी नियम व अटींचे पालन करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनो, हप्त्यासाठी पात्रता टिकवून ठेवा आणि आपला आर्थिक हक्क सुरक्षित करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.